पंधराव्या विधानसभेच्या निर्मितीसाठी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळवला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे बत्तीस जागांवर निर्णायक आघाडी घेत महायुतीनं हा ऐतिहासिक विजय मिळवला आता बहुतांश निकाल हाती आले असून भाजपानं एकशे बत्तीस जागांवर शिवसेनेनं पंचावन्न जागांवर तर राष्ट्रवादी काँग्रेसनं एक्केचाळीस जागांवर विजय किंवा आघाडी घेतली आहे तर दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला केवळ एकवीस काँग्रेसला केवळ सोळा तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केवळ दहा जागांवर यश मिळालं आहे दोन जागांवर अपक्ष विजयी झाले आहेत एका जागेवर समाजवादी पक्षाला यश मिळालं आहे राज्यातल्या दोन आघाड्या आणि सहाही पक्षांसाठी अत्यंत प्रतिष्ठेच्या या निवडणुकीत मतदार राजानं निर्णायक कौल देत स्थिर सरकार येण्याची व्यवस्था महाराष्ट्रात केली आहे गेली पाच वर्ष महाराष्ट्रात चाललेल्या राजकीय गोंधळालाही या निकालांमुळे विराम मिळेल अशी अपेक्षा आहे लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेची निवडणूकही अटीतटीची होईल असा अंदाज सर्वच विश्लेषकांनी कोणालाही निर्णायक बहुमत मिळणार नाही एकदा विश्लेषकांना खोट ठरवत जनतेनं महायुतीला एकतर्फी आणि निर्णायक कौल दिला आहे अनेक मुद्द्यांवर ही निवडणूक लढली गेली त्यातही महिलांचा वाढलेला मतदानाचा टक्का लाडकी बहीण योजनेला मिळालेला प्रतिसाद होता असं दिसत आहे तसंच विकास आणि हिंदुत्व या दोन्हींचा संगम जनतेला भावलेला जाणवतो आहे महायुतीनं व्यूहरचना करून केलेला प्रचारही प्रभावी ठरल्याचं दिसत आहे अनेक पक्षांसाठी अस्तित्वाच्या असलेल्या या लढाईतही जनतेनं उत्तर दिलं आहे भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे त्या खालोखाल शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे पक्ष ठरले आहेत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला असून जेमतेम साठ जागांपर्यंत त्यांना मजल मारता आली अनेक दिग्गजांना या निवडणुकीत पराभवाचा फटका बसला प्रस्थापित आणि घराणेशाहीच्या राजकारणाला कुठेतरी लगाम घालणारी ही निवडणूक ठरली आहे